नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा अविभाज्य भाग असलेल्या आषाढी वारीनिमित्त वारकऱ्यांच्या सेवेसाठी ठाण्यातील आसरा फाउंडेशन आणि आरोग्यम् यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच इतर सामाजिक संस्थांच्या सहकार्याने लोणंद, सातारा येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. या सेवाभावी उपक्रमात आठ कायरोप्रॅक्टिक थेरपिस्ट, पंचवीसहून अधिक डॉक्टर यांनी आपला सहभाग नोंदवत वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली. अनेक वारकऱ्यांना आवश्यक ती मोफत औषधे वितरित करण्यात आली. या शिबिरात doctor Pankaj Jirapure, doctor Ashish Shinde, doctor Amol Salunkhe, doctor Dattatray Raje, doctor Prashant Swami, Pratik Kamble यांच्यासह अमेरिकेतून खास या सेवेसाठी आलेले डॉक्टर राहुल वडके यांचा समावेश होता. आरोग्यम संस्थेच्या संस्थापक शर्मिला सुतार यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. या सेवा कार्यातील अनुभव सांगताना आसरा फाउंडेशनचे विश्वस्त प्रदीप पाटील यांनी म्हटलं आहे, आषाढी वारी ही केवळ एक धार्मिक यात्रा नसून ती महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा आहे. वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेणं हे आमचं सामाजिक कर्तव्य मानतो. आरोग्यदायी शरीरामुळे ते आपली वारी सुखरूप आणि यशस्वीपणे पूर्ण करू शकतात. ही सेवा देताना आम्हाला खूप समाधान लाभतं. ते यापुढे म्हणाले, यापुढेही राज्यातील इतर वैद्यकीय सामाजिक संस्थांच्या सहकार्याने आम्ही आरोग्य सेवा देण्यास नेहमीच तत्पर आहोत. ही सेवा म्हणजे आमच्यासाठी सामाजिक बांधिलकीची जाणीव आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.